कर्ज देण्याच्या बहाण्याने हजारो महिलांना लाखो रुपयांचा गंडा. अनेक महिन्यांपासून तारदाळ परिसरात काही खासगी कंपन्यांकडून व खासगी पोर्टलद्वारे खोट्या व अंमलात नसलेल्या योजना महिलांच्या माथी मारून त्यांची लाखो रुपयांची आर्थिक फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्याने महिला वर्गातून संताप व्यक्त होत आहे. तारदाळ परिसरातून गेली सहा महिने कर्ज मिळवून देऊन त्यावर सबसिडी देतो असे सांगून अनेक महिलांकडून दोन ते पाच हजार रुपयांच्या रकमा भरून घेतल्या आहेत. महिलांनी त्या एजंटना भेटून कर्ज व सबसिडीबाबत विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे येत आहेत. त्यामुळे आपली फसवणूक झाली असून दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न महिला वर्गाला पडला आहे. आपली फसवणूक झाल्याचे सिद्ध झाल्याने त्यांच्याविरुद्ध तक्रार करण्यात कोणतीही महिला पुढे येत नसल्याने एजंटगिरी करणाऱ्यांचे फावले आहे. तर फसवणूक झालेल्या महिला या उच्चभ्रू तसेच सर्वसामान्यही आहेत. तसेच शासनाच्या नावाखाली खासगी कंपन्यांकडून महिलांची आर्थिक फसवणूक करणारे रॅकेट तारदाळ परिसरात मोठे असून महिला वर्गाने याची शहानिशा करूनच आर्थिक गुंतवणूक करावी, तसेच झालेल्या गंभीर बाबीची चौकशी होऊन त्यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी होत आहे.
नमस्कार. तारदाळ व तारदाळ गावाच्या परिसरातील लोकांना एक सूचना आहे की काही खाजगी पोर्टल शासकीय नो योजना आहेत म्हणून फॉर्म भरून घेणे, त्या त्या माध्यमातून लोकांच्याकडून तीन हजार रुपये, दोन हजार रुपये अशी आर्थिक लूट करत आहेत. तसेच माझी एक विनंती आहे लोकांना की जी आपले बँक खाते डिटेल्स असतील ते डिटेल्सच्या माध्यमातून काही कंपन्या फ्रॉड करू शकतात, त्यामुळे आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते. तर गावातील सर्व तारदाळातील किंवा आसपासची जी लोकं आहेत त्यांनी या अशा कुठल्या गोष्टी घडत असतील तर तिने तारदाळ ग्रामपंचायतीशी त्वरित संपर्क साधावा व आपल्या फसवणुकीपासून सावध राहावे एवढीच विनंती करतो.